स्त्री शिक्षणाचे प्रणेते, सामाजिक क्रांतीचे अग्रदूत महात्मा ज्योतिराव फुले यांची एकशे सत्त्याण्णवी जयंती कारंजा शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कारंजा येथील महात्मा फुले चौकात महात्मा फुले यांचे पुतळ्याजवळ पार पडलेल्या कार्यक्रमाचे आयोजन वाशिम जिल्हा माळी कर्मचारी सेवा मंडळ शाखा कारंजा, अखिल भारतीय माळी महासंघ व सामाजिक समता प्रबोधन मंच यांच्या संयुक्त विद्यमानाने करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वाशिम जिल्हा माळी कर्मचारी सेवा मंडळाचे जिल्हाध्यक्ष श्रीकृष्ण बोडे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून हंसराज शेंडे, गजानन अहमदाबादकर, मनोहर राऊत, वसंत साबळे, रवी गाडगे, कांता गाडगे, प्रणिता दसरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी फुले यांच्या पुतळ्याचे पूजन व हारार्पण करण्यात आले. या प्रसंगी बोलताना परमेश्वर व्यवहारे म्हणाले की, महात्मा फुले यांचे विचार सर्वव्यापी होते. त्यांनी महाराष्ट्राचे वैचारिक संचित घडवले. त्यांच्या प्रत्येक कार्यात मानवता दिसून येते. ते जसा विचार करत तशी कृती करत, म्हणून ते बोलके नव्हे तर कर्ते सुधारक होते. समताधिष्ठित समाज निर्मितीसाठी ते आयुष्यभर झटले. हंसराज शेंडे यांनी बाबासाहेब व फुले यांच्या गुरुशिष्य नात्यावर विस्तृत प्रकाश टाकला. ते म्हणाले की, बाबासाहेबांनी फुले यांना गुरु मानले आणि त्यांनी संविधानाचे कलम सतरा अन्वये त्यांना गुरुदक्षिणा सुद्धा दिली. श्रीकृष्ण बोडे यांनी भिडेवाड्याकरिता उपलब्ध करून दिलेल्या निधीबद्दल शासनाचे अभिनंदन केले. यावेळी समता दूत प्रणिता दसरे, विजय वानखेडे, श्रीकांत बाके आदींनी आपले विचार मांडले. कार्यक्रमाचे संचालन हेमंत पापडे यांनी तर आभार प्रदर्शन विजय भड यांनी केले. कार्यक्रमाला अरुण कथलकर, देविदास घाटे, विनायक पद्मागिरवार, श्याम क्षीरसागर, राजू राऊत, गणेश ठाकरे, राजेंद्र श्यामसुंदर, गजानन टोंपे, महेंद्र धनस्कर, भगत जाधव, अजय राऊत, राजेंद्र श्यामसुंदर, संजय कडोळे, संदेश जिंतूरकर, रमेश नकले, गिरीश जिचकार आदी मान्यवर उपस्थित होते. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, Karanja Lad.